तर तुमच्या पंकू भाऊ आला आहे जाममध्ये. बच्चू भाऊनं काढला होता मोर्चा, आपण आलो होतो जाममध्ये ट्रॅफिक बघासाठी.
Ray of light, equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
तर समोर भेटले होते भाऊ आपल्याला पोलीस. पोलीसवाले म्हणे, तुम्ही कुठे चालले एवढ्या रात्री? म्हटलं, चाललो आम्ही बुटीबोरी. कशाले म्हणे? म्हटलं, चाललो आंदोलन बघाले. हो का म्हणे, बरोबर जा जा म्हणे. म्हटलं, ठीक आहे. तर मग पोचला ना तुमचा panku bhau बुटीबोरीमध्ये. इथं पण बघतो तर ट्रॅफिक बहुत भयानक होतं. मग ट्रॅफिक बघितलं बुट्टीबोरीमधलं, सामने काही जायची हिंमत नाही झाली. मग तुमच्या भावाला जाममध्ये रिटर्न. मग निघालो भाऊ आपण हिंगणघाटसाठी रिटर्न. जामवरून जे ट्रक रिटर्न पाठवले होते ना भाऊ, ते लागले आहे रोडच्या साईडला, कुठं पंपावर वगैरे सब साईडनं थांबवून दिले होते ट्रक. तर फायनली तुमचा भाऊ पोचला आहे डीमार्टपाशी. तर गाईज, पोचलो ना मग आपण नंदुरी चौक, आलो आपल्या हिंगणघाटमध्ये.
When star falls into the sky, and summer was a lie, going to the end of time. I can see the deadline. I swear.
Finally आलो भाऊ सरकारी दवाखाना चौक. तर तुमचा panku bhau आलाय शिवाजी मार्केटपाशी. तर फायनली तुमचा भाऊ पोचला आहे नांदगाव चौरस्त्यावर. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.